विनीत एंटरप्राइजेसच्या माध्यमातून निशिकांत मोडक हे गणेशोत्सवामध्ये श्री गणेशाच्या सजावटीसाठी गेली तेहतीस वर्ष अतिशय रेखीव अशा तयार इकोफ्रेंडली मखरांचे प्रदर्शन भरवतात. यावर्षीही अशा प्रकारचे तयार मखर प्रदर्शन भरवण्यात आले आहे. या प्रदर्शनाचे उद्घाटन प्रसिद्ध वास्तुविशारद राजीव तायशेट्टे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी विनीत एंटरप्राइजेसचे निशिकांत मोडक, अशोक गद्रे, श्याम सहस्त्रबुद्धे, विनीत मोडक यांसह डोंबिवलीकर मखरप्रेमी हे उपस्थित होते. प्रदर्शनामध्ये sunboard, sunpack, foam material, टिकल्या, वेल्वेट कापड, एलईडी लाईट आदींचा वापर करून ही मखरे तयार करण्यात आली. प्रदर्शनात मखर कलाकार महाराष्ट्राच्या तळागाळाच्या कानाकोपऱ्यातील असून त्यांच्या कलेचे सादरीकरण या प्रदर्शनाच्या माध्यमातून करण्यात आले. या ग्रामीण कलाकारांना बाजारपेठ मिळावी हा या प्रदर्शनामागील उद्देश आहे. इंदिरा चौक, शुभांगी दर्शन, मानपाडा रोड, डोंबिवली पूर्व येथे हे इको फ्रेंडली श्री गणेश मखर प्रदर्शन सर्वांसाठी खुले आहे. या प्रदर्शनाचे वैशिष्ट्य म्हणजे बांबूपासून बनवलेली मखरे ही लक्षवेधी आहेत. सदर मखरे काही आदिवासी कलाकारांकडून बनवून घेतली आहेत. अतिशय देखण्या बांधणीची मखरे म्हणून ती ओळखली जातात. याशिवाय मखरांमध्ये प्राचीन मंदिर, शीशमहल, अष्टविनायक मंदिर, कोकण मंदिर व आसनांचे विविध प्रकार हे या प्रदर्शनामध्ये मांडण्यात आले आहेत.